नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे दोन जादूगर विजयनगर. ह्या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. ह्या पुस्तकामध्ये खूप अशा छान छान गोष्टी घडलेल्या आहेत. मला ह्या पुस्तकामध्ये तीन राजकुमाऱ्या दिसत आहे. अशी ह्या पुस्तकामध्ये राजमहालाविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. चला तर मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक सुंदरसे महल होते. त्या सुंदर महलामध्ये एक राजा आणि राणी राहत होती. मग नंतर एके दिवशी ते राजा आणि राणीला एक पुत्र झाला. ते पुत्र मोठा झाल्यावर त्याचा 16वा वाढदिवस झाला. 16वा वाढदिवसाच्या दिवशी मग नंतर ते बिमार पडला. 16 वर्षाचा मुलगा बिमार का पडला ह्या टेन्शनाना त्याच्या घरच्यांना सगळ्यांना हे केलं. मग नंतर ते सर्व झाले. राजा राजकुमारीजवळ भटकू लागला. मग नंतर ते सर्व झाले. मग नंतर 16 वर्षाचा राजकुमार बिमार का पडला या टेन्शनाना राजाला आणि राणीला खूप टेन्शन आले. ते दोघं पण राजकुमारीच्या जवळ फिरू लागले. राजकुमारी म्हणाली, अहो राजा साहेब, तुम्ही माझ्या जवळ का फिरता? मला हे कळीना, तुम्ही मला सांगा की. मग नंतर ती म्हणाली, अहो अहो राणी साहेब, मी तुमच्या जवळ असतानाच का नाही फिरत? कारण की मला काहीच तुमच्या याच्यावर हे होईना. मग हे सर्व झाले. नंतर मग राजमहालात खूप धिंगाणा होता, कारण की राजाचा 16वा बड्डे होता. मग नंतर ते सर्व झाले. आणि मग दुसऱ्या दिवशी राजमहालामध्ये कत्तेही नव्हते. मग नंतर राजकुमार म्हणाला, माझी तब्येत आता नीट आहे, आता मी कुठे पण जाऊ शकतो. ती राजमहल म्हणाली, आता पण तू पण कुठे जाऊ शकत नाही, कारण की तुझी तब्येत बिमार आहे. मग नंतर तिथे एक 16 वर्षाचा मुलगा, 32 वर्षाचा एक माणूस आला. ते म्हणाला, अरे तू माझी जंग लढसून का? कारण की माझा पुत्र तर बिमार पडलेला आहे, म्हणून मी तुझ्या जवळ आलो. तू माझं जी हे जी नाही तर मी असं सगळ्या गावाला सांगेन की राजाचा हे पुत्र नाही. मग त्या राजाच्या पुत्राला खूप खूप हे वाटले. मग नंतर ते सर्व झाले. राजाला खूप दुःख वाटू लागले.
मग ते सर्व झाले. मग ते म्हणाले, अहो राजा, तुम्ही असे का करता? मी तर ह्या जंगमध्ये जिंकूनच राहणार. मग नंतर ते सर्व झाले आणि राजा म्हणाला, अरे मी असं कधीच करणार नाही, कारण की मला असे वाटते माझ्या पुत्राची तब्येत खराब आहे, तुझी तब्येत चांगली आहे, म्हणून मी तुला म्हणत आहे तू माझी जंग लढ. मग नंतर ते म्हणाला, मी तर ही जंग लढूनच राहणार, कारण की मग त्याला असे वाटले की मी आता जर ही जंग मी जर नाही जिंकली तर मी राजाचा पुतळा मानणार नाही. मग नंतर ते जंग लढायला गेले, त्याने जंग जिंकली. मग नंतर त्याला जाताना एक मथारा खूप म्हणजे मोठं एक राक्षस दिसलं. मग ते म्हणाला, काय रे, मी असा तर का झाला? मग नंतर ते सर्व झाले. मग ते म्हणाले, मग नंतर राजाला कळालं की मग नंतर राजा म्हणाला, अरे तू जाऊन नंतर ते जिंकून आला. राजकुमारीला त्याला खूप आनंद वाटू लागला. मग ते म्हणाला, अरे असं का करतो तू? तू आता तर जिंकून आला, पण पुढची पुढची जंग घेऊ नको. मग ते म्हणाला, मग नंतर त्याला खूप अभिमान वाटू लागले. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला असे कळाले असतील, आपण कधी पण कोणचीच चूक काढाव नाही. मग नंतर ते सर्व झाले. मग नंतर ते म्हणाले, अरे आता तर माझं झालं सर्व. आता मग चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते. एक राजमहल होते. त्या राजमहलमध्ये खूप एक सुंदरशी राजकुमारी राहत होती. मी त्याच गोष्टीमधली तुम्हाला थोडक्यात डबल माहिती सांगणार आहे, कारण की एक मग नंतर त्या 16वा वाढदिवस झाला. नंतर दुसऱ्या दिवशी त्याच्यासाठी एक खूप छानसं त्याने ते जंग जिंकली म्हणून त्याच्या पुत्र त्याला गिफ्ट देण्यात आले. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला असे कळा. धन्यवाद.